नमस्कार मंडळी, MAK Katta मध्ये आपलं परत एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा या यूट्यूब चॅनलवर आज आपण चर्चा करणार आहोत वन नेशन वन इलेक्शन या विषयावरची, एक निवडणूक एक देश. काल कॅबिनेटच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये याविषयीचा प्रस्ताव संमत झाला आणि येत्या आगामी संसदेच्या अधिवेशनात याविषयी ते विधेयक मांडलं जाईल. मग त्या विधेयकाला मंजुरी मिळणार, त्या विधेयकावर चर्चा होणार, विरोध होणार आणि त्यानंतर हे विधेयक लागू होणार की नाही हे ठरणार. पण या निमित्ताने देशात परत एकदा एक वेगळ्या प्रकारची चर्चा निर्माण झालेली आहे. स्वातंत्र्यानंतर खरं म्हणजे ह्या सगळ्या अशाच प्रकारच्या चर्चा होणं अपेक्षित होतं. लोकशाहीचं सुदृढीकरण, अधिकाधिक सशक्तीकरण, निवडणूक प्रक्रियेचं अधिकाधिक सुलभीकरण या सगळ्या गोष्टी अपेक्षित होतात. त्या सगळ्या प्रक्रिया या अशाच प्रकारच्या मांडणीतनं किंवा कायद्या नियमांमधून जातात. साधारणपणे 67 पर्यंतचा जो कालखंड होता स्वातंत्र्यानंतरचा, म्हणजे 52 ते 67 दरम्यान ज्या सगळ्या निवडणुका झाल्या त्या एक देश एक निवडणूक या संकल्पनेवरच झालेल्या होत्या. त्यावेळी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र होत होत्या आणि सरकार निवडून येत होती. परंतु त्यानंतरच जेव्हा निवडणूक झाली आणि काही विधिमंडळांची सरकार ही काँग्रेसेतर आली, काँग्रेसने ती सरकार त्या त्यावेळची काही कारणं दाखवून बरखास्त केली आणि त्यानंतर लोकसभा आणि विधानसभा या निवडणुका एकत्र घेण्याची पद्धती, परंपरा खंडित झालेली आहे. ती आजपर्यंत त्याच पद्धतीने चालू आहे. 2014 साली मोदी सरकार ज्यावेळी सत्तेत आलं, त्या सत्तेत येण्याच्या सुरुवातीपासूनच किंबहुना 2013चा मोदी सरकारचा प्रचारच हा एक वेगळ्या प्रकारच्या सुधारणा घेऊन येणारा, कायद्यांची नवीन पद्धतीने मांडणी करणारा, काही कायद्यांचा पुनर्विचार करणारा असा होता. त्यातच एक निवडणूक एक देश अशी याची सुतोवाच केलं होतं, त्याची चर्चाही त्यावेळी सुरू झाली होती. साधारणपणे आपल्याकडे असं आहे की एक पक्ष ज्याला हो म्हणतो त्याला दुसरा पक्ष नाही म्हणतो आणि यालाच राजकारण म्हणतात. दुर्दैवाने या पक्षाने ज्याला चांगलं म्हटलंय त्याला आपण वाईट ठरवायचं आणि कुरघोडी करायची आणि त्या आधारे मतपेटी बांधायची, अशा गोष्टींमुळेच आपल्या राजकारणाचा विचका होतो, आपल्या राजकारणावरची उलटसुलट चर्चा होते आणि मग एकीकडे लोकशाही खतरेमेची बांग दिली जाते, परंतु लोकशाही कशाने धोक्यात होते याची मात्र कोणीही अभ्यासपूर्ण चर्चा करत नाही. आता नेमकं हेच झालंय. मोदी सरकारने काल जो विधिमंडळात आगामी संसदेच्या अधिवेशनात कायदा आणण्याचं ठरवलेलं आहे त्यावरून ओरड सुरू झालेली आहे. पण ह्याच्याकरता एक विशिष्ट प्रकारे समिती तयार केली गेली, अभ्यास तयार केला गेला. काय काय झालंय आपण बघितलं पाहिजे. 191 दिवस या समितीने काम केलं होतं. ही समिती कशाकरता केली होती उच्चस्तरीय, तर एकत्रित निवडणुका घेता याव्या, त्या घेता येणं कसं शक्य आहे, कशा प्रकारे घेता येईल याचा अभ्यास करण्याकरता ही समिती नियुक्त केली होती. 191 दिवसात तो सुमारे 65 मिटिंग्स, बैठका या समितीने वेगवेगळ्या प्रकारे केल्या. यात नागरिक, राजकीय पक्ष, विविध विषयातले तज्ज्ञ, म्हणजे मग घटनेचे असतील, संविधानाचे असतील, न्यायाधीश असतील, त्याच्यानंतर निवृत्त निवडणूक आयुक्त असतील, अशा सगळ्यांशी संबंधित चर्चा केली गेली. त्याचप्रमाणे Bar Council of India, Law Commission of India आणि अपेक्स बिझनेस ऑर्गनायझेशन म्हणजे उद्योगाच्या ज्या काही संस्था आहेत भारतातल्या महत्वाच्या, CII, FICCI आणि असोचेम यांच्याबरोबरही चर्चा केल्या गेल्या. यातून जी चर्चा निर्माण झाली त्यातनं केंद्र सरकार आता एक एक पाऊल पुढे टाकतंय. 5 जानेवारी 2024 रोजी 105 वर्तमानपत्रात 16 भाषातून, विविध प्रकारच्या 16 भाषातून या प्रकारची एक जाहिरात निवेदन स्वरूपात दिलं गेलं होतं. सुमारे 21,558 या प्रकारचा प्रतिक्रिया प्रतिसाद सरकारच्या या समितीला मिळालेले आहे. एकूण 47 राजकीय पक्षांपैकी 32 राजकीय पक्षांनी या केंद्र सरकारच्या निर्णयाला पाठिंबा दिला आहे, तर 15 राजकीय पक्षांनी याला विरोध केलेला आहे. मुख्य पक्ष काँग्रेस आणि काँग्रेसने विरोध करणं स्वाभाविकच होतं, कारण योजना आणली आहे भारतीय जनता पार्टी प्रणित केंद्र सरकारने, पंतप्रधान मोदी यांनी. अर्थात जे विरोधाची कारणं दिली आहेत त्यात एक फार कारण समोरच्याला लगेच पटणार आहे. उदाहरणार्थ एका वेळी तुम्ही म्हणताय की आम्ही एकत्र निवडणुका घेऊ, मग हरियाणा आणि जम्मू काश्मीर बरोबर महाराष्ट्राची निवडणूक घेतली का नाही हा प्रश्न विचारून एक गोंधळ निर्माण केला जातोय. राजकीय पक्ष म्हणून काँग्रेस जे काही करते ते चूक आहे का, तर ते चूक ठरवता येणार नाही. काँग्रेसनी काँग्रेसचं राजकारण करण्याला सुरुवात केली आहे, पण काँग्रेस काय राजकारण करते यापेक्षाही हे जे काही नवीन धोरण येणार आहे वन नेशन वन इलेक्शन, त्याचा आहे काँग्रेसला टेन्शन. हे धोरण कोणाच्या हिताचं आहे, कोणाकरता आहे? ते केवळ मोदी सरकारला स्वतःचं वर्चस्व स्थापित करण्याकरता आहे का? हळूहळू ही प्रक्रिया ताब्यात घेण्याकरता आहे का? असा प्रचार होणं बरोबर आहे की आत्ता ज्या निवडणुकांचे निकाल लागले 2024चे, जर ते मोदी सरकारच्या सोयीचे निकाल लागले असते तर कदाचित झालेल्या नुकत्याच अधिवेशनात हा ठरावही आला असता आणि एक वेगळी भूमिकाही मांडली असती. पण भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी झाल्यामुळे भविष्यात म्हणजे विशेषतः 2029च्या निवडणुका आणि मंडळी कदाचित 2027लाच मध्यावधी निवडणुका होतील अशी चर्चा जाणीवपूर्वक निर्माण केली जाते. या सगळ्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारे निवडणुका जर एकत्र झाल्या तर देशाच्या काय गोष्टींमध्ये बदल होतील याचा खरं म्हणजे विचार आपण शांतपणे केला पाहिजे. एक, निवडणुकांच्या खर्चांवर खरोखर मर्यादा येणार आहे का? पहिली निवडणूक 52 साली झालेल्या निवडणुकीचा खर्च किती होता असं म्हणतात, तो सुमारे 10.5 कोटी होता आणि आज 2024 साली झालेल्या निवडणुकीचा खर्च किती आहे तर तो काही कोट्यावधी लाखांमध्ये गेलेला आहे. हे सगळं होणार आहे ज्या प्रकारचे बदल घडत आहेत त्यात, आणि हे सगळे सरकारी आकडे म्हणून आता हळूहळू प्रसिद्ध होत आहेत. सांगण्याचा मुद्दा इतकाच आहे की येणाऱ्या प्रत्येक योजनेला विरोध करून प्रश्न सुटणार नाहीये. त्यात काही निश्चित चांगला आहे का नाही याच्यावर बोट ठेवलं पाहिजे. त्रुटी उणीवा असतील तर त्या त्रुटी उणीवांची चर्चा केली पाहिजे. एक निवडणूक एक देश या मानसिकतेत जर आपण गेलो तर काही गोष्टींच्या सुलभीकरण निश्चित होईल. आज जे काही सरकार पडतं, इकडचे आमदार तिकडे जातात, अगदी पक्षांतरबंदी कायदा केला असला तरी त्या पक्षांतरबंदी कायद्याच्या तरतुदीचाही नेमकाप्रमाणे वापर केला जातो आणि त्यातनंही आता पळवाट शोधली जाते. या सगळ्या पार्श्वभूमीवर जे जे काही देशात घडतं, घडवणारं सरकार कोण आहे, घडवणारा पक्ष कोण आहे यापेक्षा आहे ते देशहिताचं आहे का, आणि देशहिताचं म्हणजे तुमच्या आमच्या जनसामान्यांच्या, ज्या जनसामान्यांच्या कराच्या पैशातून हे सरकार नावाची व्यवस्था चालते, प्रशासन नावाची व्यवस्था चालते, त्याला ते आपल्या सोयीचं आहे की नाही याची खरं म्हणजे चाचपणी केली पाहिजे. एक देश एक निवडणूक याशी सगळीची चर्चा करताना राजकारण बाजूला ठेवून त्याचं राष्ट्रकारण काय आहे याकडे मला असं वाटतं आपण सगळ्यांनी वळलं पाहिजे. आज इतकंच. MAK कट्टावर इथेच थांबूया. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.